नमस्ते, मी बापूसाहेब ठोंबरे, Sandip Pyaz Bio Organics मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण टाकळी भीमा तालुका दौंड या ठिकाणी दीपकजी वडघुले यांच्या प्लॉटवरती आलोय. तर यांचा चार एकराचा प्लॉट आहे. तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की त्यांनी या प्लॉटसाठी काय काय नियोजन केले. नमस्ते.
नमस्कार, मी दीपक अरुण वडघुले, टाकळी मोहा, तालुका दौंड, जिल्हा पुणे. हे अ, ठो- ठोंबरे साहेबांकडून औषध घेतलेले आहे संदीप प्याचं. दोन फवारण्या झाल्या, दोन आळवणी झाल्या. चार
मग तुम्ही अं, लागणीची तारीख किती आहे आपल्या?
पंधरा जून.
तर शेतकरी बंधूंनो, पंधरा जूनची ही लागवड आहे, बरोबर?
हम्म.
आणि त्याच्यानंतर तुम्ही अं, संदीप प्याजची दोन ड्रिचिंग केल्यात आणि फवारण्या किती झाल्यात आतापर्यंत?
दोन हो, दोन. अ, तीन झाले.
म्हणजे संदीप प्याजच्या तुम्ही तीन फवारण्या केल्यात.
हम्म.
तर ही संदीप प्याजची औषधं वापरून तुम्हाला तुमच्या शेतामध्ये काय बदल दिसतोय?
फरक वाटतंय ना, शंभर टक्के फरक वाटतोय.
शंभर टक्के. आणि तुम्ही किती दिवसापासून ही औषधं वापरताय?
दोन वर्षापासून वापर दोन तीन वर्ष.
दोन वर्षापासून तुम्ही हे वापरताय.
हम्म. हम्म.
तर आता जो तुमचा ऊस आहे, त्या ऊसाची तुम्ही ग्रोथ आणि हे हे तुम्ही वापरून समाधानी आहात का?
हो, आहे ना, समाधान आहे ना.
तुम्ही लोकांना काय सांगू शकता, इतर ल- शेतकऱ्यांना?
काय आता सांगायचं त्यांना, सांगायचं आपण वापरलं म्हणजे सगळ्यांनी वापरलं तर चा- फायदाच होईल सगळ्या.
बरोबर बरोबर.
हम्म.
तर शेतकरी बंधूंनो, निश्चितच यांचं नियोजन पण अगदी अं, सुंदर आहे. यांनी पंधरा जूनची लागण आहे, आपण लागणीच्या वेळेस त्यांची उगवण झाल्याच्या नंतर यांना दोन ड्रिचिंग आपण त्यांच्याकडनं करून घेतल्यात आणि त्याच्यानंतर त्यांच्या तीनही फवारण्या संदीप याच्या, त्यामध्ये वॉटर सोल्युबल खतासहित त्यांच्या याशिवाय कीटकनाशक पण त्यामध्ये गेलेले आहेत.
झाले. हो, घेतले. हम्म.
हे सगळे दोन ड्रिचिंग आणि तीन फवारण्या हे शेड्यूल त्यांनी पूर्ण केले. आणि आता एक पंधरा दिवसाच्या नंतर यांना हा ऊस बांधायचा आहे. त्या बांधणीलाही आपण आपल्या संदीप प्याजची ह्युमिक असेल, मॅग्नेशियम असेल, सल्फर अशी जे खताचा डोस आहे कॉम्बोचा, तो त्या एनपीके सोबत आपण तो पण खताचा डोस देणार आहेत.
हो
तर चालतंय, तुम्ही वापरून समाधानी आहात.
हो हो.
चालतंय, धन्यवाद.